काय मम्मा, कुठे चाललो आपण?
चाललो गणपती बाप्पाला पुण्यात दगडूशेठला. आज चतुर्थी आहे, तर आज तुम्हाला दर्शन दाखवते. दर्शन घ्या गणपती बाप्पाचं.
चालेल, चला निघूया.
हा.
मग तू अशी करतेस का?
बघा, इथून पूर्ण गर्दी आहे इथे आणि एवढ्यापासून लाईन आहे चालू.
उगाच मनात त्याच्या आहे नाही. कसली गर्दी,
करते का?
केवढी गर्दी आहे ना. इथून आतमध्ये जाणार आहेत.
इथून घेऊया का?
<laughs> काढतीये, चल चालू आहे व्हिडिओ. आईला. <laughs>
हा. काय, चला पुढे, मोबाईल ठेवून द्या. चला पुढे पटपट. चला चला, झालं.
आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे एवढी गर्दी आहे, खूप गर्दी, खूप.
हा, चल.
ते
गर्दी किती आहे बघितलीस का?
हो, शेवट लाईन कुठपर्यंत आले बघा टोकाला.
हे पुढची लोक नको दाखवू. उभी राहिली. हे हा कलर होईल का मला त्या साडीवर जांभळ्या?
होईल होईल. अय्या, हे काय
इकडं वा.
बाई, कोण हा माणूस? येडा झाला का काय?
इकडं म्हणा.
जांभळ्यामध्ये पाहिजे का?
घेतेस?
होईल का हा पण कलर त्या जांभळ्याचा?
होईल ना.
250 रुपयाला.
कसं वाटतंय वरती?
हा, ती माझी पोपटी साडी नाही का?
चांगलं वाटतंय का? मग ये मग. काय घेतेस का?
घे, तू घे. पिशवी आहे का?
आम्ही आता आलोय दीप चौकामध्ये. खूप पाऊस आहे म्हणून थांबलोय जरा. भिजायला होतंय, रेनकोट वगैरे काही नाही आणलेलं. हे पायबुडे बंधू इडली मस्त मिळते इथे. हे दीप चौक आणि इकडे मम्मी थांबली आहे. चाललो आता घरी. चला आता निघतोय, पाऊस थांबलाय मस्तपैकी, पाऊस थांबलाय छान.
सांगा बघू याच्यावरून आम्ही कुठे आता आणि आम्ही कुठे राहत असू, गेस करा, कमेंट करा.
काय घ्यायचंय का बघ, खायला बघ. नाही.
आता जरा थांबलोय वडापाव आणि हे खायला, भजी. मम्मीला भजी खूप आवडतात, त्याच्यामुळं जरा चाललोय, मस्त बसलोय. वातावरण पण इतकं छान आहे. ते बसायला वगैरे त्यांनी छान ठेवलेलं आहे सगळं. आपली गाडी बसला तर मस्त. अरे तिथे फोटो ट्विस्ट वगैरे पण मिळतात, पण चला असं गाड्या चालवत होतो मस्त. हा पुढे पुण्यात सिटीत जायला रस्ता आहे.